Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
Cow Dignity and Farmers Progress फाउंडेशनच्या संस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ गोसेवक सूर्या पुजारी यांच्या परिश्रमातून पुण्यामध्ये राबवण्यात आलेल्या कॅन्सल द कॅन्सर या 3 दिवसीय उपक्रमाचा समारोप सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याने मोठ्या आनंदामध्ये करण्यात आला. या पुरस्कारामध्ये कृषीरत्न, उद्योगरत्न, समाजरत्न, आदर्श माता, पत्रकार आदी विविध क्षेत्रात काम करणारे व्यक्ती तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या सामाजिक संस्था, NGO अशा एकूण 40 मानकरींना यंदाचा पुरस्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून श्री महंत डॉक्टर श्रीकांतदास धुमाळ गुरुजी, प्रमुख पाहुणे म्हणून माइंड पॉवर ट्रेनर श्री दत्ता कोहिनकर, व्यावसायिक मार्गदर्शक SS Sawant, चित्रपट निर्माते शांताराम भोंडवे, सामाजिक कार्यकर्ते संतोष कांबळे आदी मान्यवरांसह पुरस्कार्थी, नातेवाईक आणि पुणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोहळ्याचे सूत्रसंचालन श्रीराम सावंत यांनी केले तर आभार प्रणव थोरात यांनी मानले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.